राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार सुनील भुसारा आणि माकपाचे डहाणूचे आमदार विनोद निकोले हे दोन्ही महाविकास आघाडीकडे असले तरी देखील ते माझ्या मुलाप्रमाणे असल्याने आम्हालाच मदत करतील असा दावा बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर यांनी केला होता. यावर आता सुनील भुसारा यांनी स्पष्टीकरण दिले आहे. हितेंद्र ठाकूर हे नक्कीच आम्हाला पालकांप्रमाणे आहेत, मात्र आम्ही महाविकास आघाडीचा धर्मच पाळणार असल्याचं सुनील भुसारा यांनी स्पष्ट केले. महाविकास आघाडीच्या पालघर लोकसभेच्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार भारती कांबळे यांच्या विजयाची मोठी भिस्त ही माकपा आमदार विनोद निकोले आणि राष्ट्रवादीचे आमदार सुनील भुसारा यांच्यावर अवलंबून असली तरी देखील हे दोन्ही आमदार बहुजन विकास आघाडीला मदत करतील असा दावा हितेंद्र ठाकूर यांनी केला होता. हितेंद्र ठाकूर यांच्या या दाव्यामुळे अनेकांच्या भुवया देखील उंचावल्या होत्या. मात्र भुसारा यांनी आपणच आघाडीशीच एकनिष्ठ असल्याचे स्पष्ट केलंय.
आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत आणि महाविकास आघाडीमध्ये त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब, शरदचंद्र पवार साहेब, CPMचे सीताराम येचुरी साहेब या सगळ्यांनी जी इंडिया आघाडी स्थापन केली या देशामध्ये, या राज्यामध्ये, त्या महाविकास आघाडीचे आम्ही घटक आहोत आणि त्यामुळं आम्हाला महाविकास आघाडीच्या उमेदवार भारतीताई कांबळे यांचा प्रचार करणं त्या ठिकाणी क्रमप्राप्त आहे आणि आमच्या पक्षाचा आदेश आहे तो आम्हाला त्या ठिकाणी शिरसावंद्य आहे. त्या आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन त्या ठिकाणी करू.